ताईंच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आशिष गिरी, काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष, या ठिकाणी प्रवेश करत आहेत. मी नजीब भाईने विनंती करतो की आपण त्यांचा प्रवेश घ्यावा.
साहेब, एक मिनिट. साहेब, साहेब, साहेब.
यानंतर मी एकेकाचं नाव घेईन, त्याप्रमाणे आपण प्रवेशासाठी यायचं आहे.
आशीष भाई, आप संघर्ष करो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित दादा आगे बढ़ो, एकच वादा. यानंतर नितेश गिरी या पुढे. तेजस ओपल, तेजस ओपल, बोला, तेजस बोला. जयेश पाटील, जयेश पाटील.
नजीब भाई, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
साहब, आगे बढ़ो.
प्रथमेश, प्रथमेश क्षीरसागर, गोविंदा परदेशी, गोविंदा परदेशी, अभिषेक मिश्रा, अभिषेक मिश्रा.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस ठाणे शहर.
राजू राय, राजू राय, राजू राय है क्या? राजू राय. गणेश गुप्ता, गणेश गुप्ता, योगेश मिश्रा, राजू राय.
हा साहेब, समोर. हो साहेब. समोर हे, हात, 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 हात.
काय?
मागे पडत नाही. आशिष.
अभिषेक मिश्रा. एक मिनिट.
योगेश.
गणेश गुप्ता झाला का? गिरीश राणे, गिरीश राणे. अरुण गिरी, अरुण गिरी, स्वप्नील पाटील, रौनक पवार, रौनक पवार आहे का? आर्यन प्रसाद, रौनक, आर्यन प्रसाद, रौनक राय नाही, रौनक पवार, गिरीश चव्हाण, गिरीश चव्हाण, राहुल पटवा, राहुल पटवा. नजीब भाईंना विनंती करतो की या सगळ्यांचं आपण स्वागत करू.
आज अजितदादा पवार साहेबांना आकर्षण व कामाचा प्रभावित होऊन ठाण्याचा विकास करण्यासाठी आज आपले आशिष गिरी, सन्माननीय अध्यक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ठाणे शहर जिल्हा यांचा व त्यांच्यासोबत आलेले ठाण्यातील तमाम तरुणांचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कुटुंबात त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. आपण येत्या दिवशी ठाण्याच्या तरुणांना जोडून आपल्या सोबत घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आपला ध्येय सर्व तरुणांनी लोकसेवा, जनतेची सेवा, जनतेची कामं आणि प्रामाणिकपणे त्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी आपण पुढील वाटचालीत ठाणेकरांना चांगली सेवा देण्याचं आपण काम करू, हे आपण सर्वांनी आज वचन घेऊया. आणि येत्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त यश मिळवण्यासाठी आपण एकत्रितरित्या आपण काम करू. सर्व तरुणांना मी परत आपल्याला व आशिष गिरींना आपण जे निर्णय घेतलेला आहे, जे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांना जे एक आकर्षण आहे, जे काम करण्याची जी पद्धत आहे, त्याला प्रभावित होऊन आपण इथे आलेलो आहोत. नक्की तुमचा मोठा भाऊ म्हणून, या शहर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून तुमच्या वेळोवेळी तुमच्या सोबतीला खांद्याला खांदे लावून मी तुमच्यासोबत उभा राहणार आणि आम्ही सर्व मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष वीरू वाघमारे, राष्ट्रीय सरचिटणीस मोहसिन शेख व विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड त्यांच्यासोबत आपण एक कुटुंब मिळून आपण काम करूया व येत्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद दाखवण्याची आपल्याला संधी भेटलेली आहे. ठाणेकरांसमोर आपण घरोघरी जाऊन आपले दादांचे विचार, काम करण्याचं ध्येय आणि ठाणेकरांचा ठाणा बदलण्याचा जो आपला विजन आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करूया. परत मी आशिष गिरी व त्यांचे तमाम तरुण सहकाऱ्यांचा या राष्ट्रवादी कुटुंबात मी परत आपला स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजित पवार आगे बढ़ो, अजित पवार आगे बढ़ो, अजित बढ़ो. जय राष्ट्रवादी.
नजीब भाई, संघर्ष करो, नजीब भाई आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस या कुटुंबात प्रवेश करताना मला खूप आनंद होतोय. पण मी काही माझे अनुभव छोट्या शब्दात आपल्यासमोर मांडू इच्छितो की आशिष गिरीला कोणत्या नेत्याने कधी मोठं नाही केलंय, तर त्याला कोणी मोठं केलंय ते माझे माझे मित्र. आमच्यात इलेक्शन्स व्हायचे आणि इलेक्शनमध्ये प्रत्येक नेता आपला आपला उमेदवार उभा करायचा, पण माझे मित्र मला उभे करायचे की आशिष भाऊ, तू लढ. शेवटची इलेक्शन मी लढलेलो आहे, आमच्या युथ काँग्रेसमध्ये अध्यक्ष आलो तेव्हा तब्बल 10,513 मतांनी मी तिथं अध्यक्ष झालेलो. आणि ही ताकद माझी नव्हती, तर माझ्या त्या तमाम मित्रांची होती. आज पक्ष बदलत असताना अजितदादांचं काम करण्याची जी पद्धत आहे त्याला मी प्रेरित झालेलो आहे 100%. पण मला एक सांगायचं आहे, रात्री 2 वाजता असेल, कधीही असेल, म्हणजे शब्दाला पाळणारे असे माझे नेते, ज्यांना मी नजीब भाई म्हणून बोलतो, जेव्हा माझ्या मनात ना भाई हा शब्द यामुळे निघतो आदर, की माझे खरं ते मोठे बंधू आहेत. आणि मी त्यांना माझ्या सर्व टीम समोर विनंती करतो, साहेब, तुमच्या विश्वासाने लोक इथं आलेले आहेत आणि मला 100% आपण कुठे त्यांना एकटं पडू देणार नाही. पण आज माझ्यासोबत विद्यार्थीचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र गिरी यांनी प्रवेश केला, त्यासोबत तेजस गोलब जे आमचे महाराष्ट्राचे सचिव आहेत त्यांनी प्रवेश केला, त्यानंतर तसेच जयेश पाटील यांनी प्रवेश केला, ते महाराष्ट्राचे सचिव आहेत. त्यानंतर प्रथमेश श्रीसागरचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, गोविंदा परदेशी जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, त्यानंतर मोठी माझी लिस्ट आहे. माझं सांगायचं तात्पर्य, कोणाचं नाव राहून गेलं तर माफी असो. गोविंदा असेल, योगेश मिश्रा असेल, अरुण गिरी असतील, गिरीश असेल, आपले सर्व जेवढे मित्रमंडळी आहेत, मी माफी मागतो जर कोणाचं नाव राहिलं असेल. हा तुमच्यामुळे ना आशिष गिरी तो बाय हो. आणि मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, आपल्याला वाहतूक कोंडी असेल, पाण्याची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, आरोग्य, या सर्व गोष्टीसाठी आपण राष्ट्रवादी पक्ष म्हणून एकत्र येऊन आम्ही सर्वजण महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलन असेल तरी आम्ही करतो. आजही आमचा माझा प्रवेशचा मोठा अर्थ यामुळे आपण केलंय की आपल्याला ठाणेकरांच्या प्रमुख समस्येसाठी महानगरपालिकेच्या आमचे जेव्हा नेते नजीमभाई जाणार, त्यासोबत आम्ही छोटे कार्यकर्ते म्हणून त्याच्या हाताला हात लावून त्या समस्यासाठी बांधणार आहोत. आणि तसेच चाणक्य म्हणून बोलतो मी, मला नेहमी मार्गदर्शन केलं असे परांजपे साहेब म्हणजे आहेत नाही, परांजपे साहेब नाही आहेत. आणि मला गाडीत बसून इथपर्यंत मला बोलले की आशिष, तू घाबरू नको, मी तुझ्यासोबत आहे. असे सुहास दादा आहेत, माझे मोहसिन भाई आहेत, माझे वीरूभाई आहेत आणि या सर्वांनी मला खूप प्रेम दिलं आहे. त्याच्याबद्दलच मला सर्वांचा धन्यवाद बोलतो. आणि एकच बोलतो, दादा, रात्री अवघ्या रात्री 24/7 आशिष गिरी हा आणि त्याची टीम काम करणार कार्यकर्त्यांसारखं तुमच्या मागे राहणार. तुम्ही आम्हाला अशीच पाठबळ द्या, ताकद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. संघर्ष करो.
खूप आनंदाची बाब आहे आणि आनंदाचा दिवस आहे की तरुण हे पक्षाची, कुठल्या पण पक्षाची शक्ती असते. जसं सन्मान्य आपले सुभाषचंद्र बोस साहेबांनी सांगितलं होतं, मला रक्त द्या, मी तुम्हाला आझादी देईन. म्हणजे त्यांनी संबोधित तरुणांना केलं होतं की तरुणांनी त्यांच्याबरोबर सोडले का स्वातंत्र्य भेटेल आणि तो सत्य झाला होता. म्हणजे तरुणांची शक्ती तेवढी मोठी प्रमाणावर असते. आज खूप मला आनंद होतो का माझा जुना सहकारी आणि तरुणांसाठी धडपडणारा, काम करणारा, त्यांच्यासोबत राहणारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा ठाणे शहर जिल्ह्याचा अध्यक्ष आशिष गिरी, त्यानंतर ठाणे शहर जिल्हा विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष श्यामगिरी, हे सर्वांनी आणि त्याच्या असंख्य म्हणजे तो आमच्या भोसले असतील, इतर जे असतील, जे प्रदेश कार्यकारिणीवर होते, पण तमाम ठाण्यातील सर्व तरुणांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सलाम ठोकून आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. ही एक सुरुवात आहे ठाणा बदलण्याची, ठाण्याच्या विकास कामांची.
आणि एक नवीन दिशा देण्याची. आणि नक्की मी त्यांना एवढा शब्द देतो का विश्वासाला तडा देऊ जाणार नाही. जे ठाण्याच्या विकासाचा ध्येय आम्ही घेऊन एकटे चलोरेचा नारा देऊन आम्ही निघालेलो आहे, नक्की यश देव आम्हाला आमच्या चरणी देऊया आणि ठाणेकरांची आशा, ठाणेकरांचा विश्वास आणि ठाणेकरांना ठाणा बदलण्याचा दूरदृष्टिकोन नक्की आम्ही साधणार, हे विश्वास मला आणि तमाम तरुणांवर आहे आणि आज सर्वांचं मी त्यांचं स्वागत करतो.
आशिष, आशिष.
असं होत का?
आशिष सामने आशिष.
एकच एकच.
आशिष, आगे आना.
आगे ना सर, सर पुढे या जरा.
आशिष, आगे आ.
कुठे स्क्रीनमध्ये नाही, सोड, मी पकडतो. अरे सोड मी पकडतो.
आज माझी खरं भावना बोलायला गेलो तर जणू मी माझ्या कुटुंबात आलेलो आहे. मला आज अतिशय आनंद होतोय आणि हा निर्णय घेताना माझ्या पाठबळ पूर्ण ताकदीने माझे जे सहकारी उभे होते, त्यामुळे मला असं वाटतंय की मी पूर्ण माझ्या परिवारामध्येच आणि माझ्या कुटुंबामध्ये आलो आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतोय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षामध्ये प्रवेश.
आशिषजी, अशी काय नाराजी आहे? तुम्ही काँग्रेसला सोडून आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताय, काय नेमकी नाराजी होती?
काँग्रेस पक्षाशी नाराजी नव्हती. काँग्रेस पक्षाने कोणाला तरी फक्त मीच काँग्रेसचे सर्वेसर्वा आहे, मी पणा करून त्यांनी पक्षाचं पुन्हा संपवण्याचं काम चालू केलेलं आहे. वेळ आली तुम्ही नक्की तुम्हाला सांगेल. फक्त पक्ष जेव्हा पक्ष कोणती प्रोटोकॉल पाळतो किंवा कोणती यादी बनवतो किंवा काय व्हीप बनवतो, त्या व्हीपला देखील न मानणारे अध्यक्ष आहेत. त्यांना हट्ट धरून ठेवलेला आहे. त्यामुळे मी पक्ष कुठेतरी संपत आहे. त्यांची स्वतःची कुवत शून्य जरी आहे पण पक्षाला कुठेतरी संपवण्याचं काम करतात. त्यामुळे विकासाच्या दिशेने पळण्यासाठी महानगरपालिकेमध्ये सर्वांच्या कामासाठी मी ह्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
कोणाचा फोन आहे भाई? कोणाचा फोन आहे? कोणाचा फोन आहे?
ते बाईलाच विचारा.
दीपक खाली कर दीपक.
पक्षवाढीसाठी कसं पुढचा प्रवेश असेल, राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यासाठी कसं असेल?
ये तो झाकी है, अभी पूरा मथुरा बाकी है. आता मी तुम्हाला शब्द बोलतो, मी प्रवेश करताना अजून माझ्या पक्षाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला विचारलेलं नाही आहे. हे फक्त माझे मित्र आलेले. तुम्ही येत्या दिवसा बघा, मी माझ्या एका शायरीमध्ये या गोष्टीला संपवण्याचं म्हणतो, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब आग लगी हो सीने में.
आगे बढ़ो परांजपे साहब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. नजीब भाई, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. परांजपे साहब, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाचा. झेंडा मागे होते, झेंडा मागे.